शंभूराज देसाईंना घराणेशाहीवर बोलण्याचा अधिकार नाहीच नाही. हर्षद कदम यांनी घेतला चांगला समाचार.
वंदनीय शिवसेना प्रमुखांच्या सुपुत्रावरती आपण बोलता, आमच्या पक्षप्रमुखांवरती आपण बोलता, आमच्या युवासेना प्रमुखांच्या वरती बोलता, आपलं कर्तृत्व काय?
तळमावले तालुका पाटण येथील काल झालेल्या जाहीर सभेला माजी मंत्री आदित्य ठाकरे, पश्चिम महाराष्ट्र संपर्क प्रमुख नितीन बानुगडे पाटील, सचिन आचरे यांच्यासह जिल्ह्यातील शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. या सभेत शिवसेना सातारा जिल्हा प्रमुख हर्षद कदम यांनी एक गौप्यस्फोट केला की शंभूराज देसाई यांना घराणेशाहीवर बोलण्याचा अधिकार नाही. ठाकरेंच्या घराणेशाहीवर शंभूराज देसाई नेहमीच बोलत असतात, याचाही हर्षद कदम यांनी चांगला समाचार घेतला.
महाविकास आघाडी महाविकास आघाडीच्या काळामध्ये शासनाने यांना पैसे दिले, त्याच्यावरती कोजनरेशनचं काम चालू केलंय, ते सुद्धा पूर्णत्वास नाही. साडेबाराशेचा कारखाना साडेबाराशे वरती आहे साहेब, अडीच हजारचा दर काढलाय एफ आर पीचा, बाकीच्या कारखान्यांनी एकतीसशे रुपयाचा दर काढलाय साहेब. म्हणजे सहाशे रुपयाची तफावत आमच्या तालुक्यामध्ये, आमचा शेतकरी काय करू शकत नाही. घराणेशाहीवरती तुम्ही बोलता, तुमच्या बंधुराजांना तुम्ही चेअरमन केलं तुमच्या शिक्षण संस्थेचं, काय एखादा सर्वसामान्य कार्यकर्ता दिसला नाही का? तुमच्या सुपुत्राला तुम्ही चेअरमन करून ठेवले कारखान्याचं, काय एखादा सर्वसामान्य कार्यकर्ता दिसला नाही का? एवढं सगळं सांगायचं कारण हेच आहे की तुम्हाला कुठलाही नैतिक अधिकार नाही आमच्या पक्षप्रमुखांवरती आणि आमच्या युवासेना प्रमुखांवरती बोलायचा. तुम्हाला योग्य वेळी योग्य उत्तर मिळणार आहे साहेब. भ्रष्टाचार म्हणजे असा आहे, निकृष्ट कामं, लोकांवरती साहेब सत्तेचा इतका प्रचंड दबाव आहे साहेब. मागे आमच्या पाटण तालुक्यामध्ये एक प्रकरण घडलं होतं, त्याच्यावरती यांनी फार मोठा आगडोंब उसळला होता साहेब. इतकं वाईट वाटतंय, गेल्या महिन्याभरापूर्वी यांच्या हेलिकॉप्टरमध्ये बसणाऱ्या कार्यकर्त्याचा विनयभंगाचा गुन्हा दाखल होतो आणि जामीन झाले झाले साहेब यांच्या हेलिकॉप्टरमध्ये लोक फिरतात, इतकी मगरूर झाले साहेब. हे पोटतिडकीने जनतेची भावना काय मानतोय साहेब? साहेब यांच्या समोर येणं असं वाटतंय की आम्हाला बोलायला कोण नाही, आम्हाला विचारायला कोण नाही. पण साहेब ही तुमच्या प्रेमापोटी, उद्धव साहेबांच्या प्रेमापोटी जमलेली जनता आहे साहेब. याच्यापेक्षा मोठी ताकद तालुक्यामध्ये उभी आहे. मी तुम्हाला साहेब एवढं सांगू इच्छितो की साहेब आपण कोयना पर्यटनच्या माध्यमातून पर्यावरण पर्यटन मंत्री असताना साडेचार कोटी रुपये टाकले साहेब. एक कोटी रुपयाचा फक्त रेस्ट हाऊसचा खर्च केला, त्यात पण पैसे खाल्ले, बाकीचे पैसे साहेब परत गेले साहेब. आमचा अर्धा कोयना विभाग मुंबईत रोजंदारीवर काम करतोय, रोजगाराच्या संधी नाही. पंधरा वर्ष तुम्ही सत्तेमध्ये आहे, काय रुपयाचं काम म्हणलं तालुक्यामध्ये? तुमच्या जवळचे चारशे कॉन्ट्रॅक्टर आणि दीडशे कार्यकर्ते सोडले तर कुणाचं भलं झालं नाही. आणि तुम्ही वरून बोलता की यांनी फिरलं पाहिजे, त्यांनी फिरलं पाहिजे, तुम्ही तुमचं बघा. आम्ही अजून सांगतोय, तुमच्यासारखे शंभर निवडून येण्याची ताकद आमच्या युवा सेना प्रमुखांच्या मध्ये आहे आणि त्याच्यापेक्षा मोठी ताकद आमच्या पक्षप्रमुखांच्या मध्ये आहे. तुम्ही त्यांच्यावर बोलायची हिंमत दाखवू नका. तुम्हाला परवा सुद्धा सांगितलंय, सातारा जिल्ह्यातला एक मतदारसंघ तुम्ही निवडून आणू शकता का बघा.
आमच्यावरती बोलणे पण तुमची पात्रता आमच्या नेतृत्वावरती बोलणे इतकं नाही की साहेब आमच्या तालुक्यामधला या भागात जिथे आपली सभा चालू आहे साहेब, इथली लोक पन्नास हजार लोक साहेब मुंबईला रोजंदारीवर आहेत. कुणासाठी रोजगाराच्या संध्या उपलब्ध करून दिल्या नाहीत. आयत्या पिठावरती रेगोट्या उडून आपल्या भातावरती डाळ कशी येईल? सत्तेच्या माध्यमातून साहेब नारायण राणे असतील, अशोक चव्हाण असतील, पृथ्वीराज बाबा असतील, देवेंद्र फडणवीस असतील, आपले साहेब असतील किंवा आताचे मुख्यमंत्री असतील, सगळ्यांबरोबर वेळोवेळी पायऱ्या बदलणारे हे आमच्या तालुक्यात नेतृत्व करतात आणि हे दुसऱ्यांना निष्ठा शिकवतात. त्याच्यामुळे साहेब आपल्या माध्यमातून एवढीच विनंती आहे की आम्ही आपल्या माध्यमातून उद्धव साहेबांना सुद्धा एक शब्द देऊ इच्छितो की तालुक्यावरचा भगवा साहेब आम्ही कधीच ढळू देणार नाही, ही आम्ही आपल्याला ग्वाही देतो.
लोकसभेची निवडणूक ही एप्रिलमध्ये लागू शकते, मे मध्ये लागू शकते. असं ऐकण्यात येत आहे की कदाचित त्यांना सगळ्या तारखा बिरखा बघून निवडणूक स्वतःसाठी थोडी जवळ घ्यायची, वेळ अजून खेचून घ्यायची, एप्रिलच्या आधीच घ्यायची. काल परवाकडे मला वाटतं सीबीएसईच्या शाळेंच्या परीक्षा पण त्यांनी लवकर खेचून घेतलेल्या आहे. हा सगळा जरी प्रकार होत असला तरी महाराष्ट्र म्हणून आपल्याला विचार करायचा आहे की आपण कुठच्या बाजूने मतदान करणार आहोत.
आणि या महत्त्वपूर्ण अपडेटसाठी मुख्य संपादक विराट कदमसह कॅमेरामॅन विशाल भिशेसह सतर्क इंडिया न्यूज संतोषी जगदाळे. आणि पुढील नवनवीन अपडेट पाहण्यासाठी पाहत रहा आपला लोकप्रिय चॅनल सतर्क इंडिया न्यूज.